Hi everyone, good morning. संडेची सकाळ जी आहे ती आमची अशी छान काहीशी दिसत होती. मुलं खूप जास्त खुश होती, कारण आम्ही त्यांना ना इथं जॉगिंग ट्रॅकला जे आहे घेऊन आलेलो ना. इथंच एक लहान मुलांसाठी पण सेक्शन असतो ना खेळण्याचा वगैरे, ते तिथं खूप जास्त खेळत होते. आणि सॅटर्डे संडेलाच प्रत्युष आमच्यासोबत येत असतो. एरवी तो स्कूलला गेल्यानंतर जे आहे आम्ही चालायला जातो, कारण तो मग घरात एकटा असल्यावर चालायला जमत नाही. आणि कोणत्या लहान मुलांना म्हणजे असं गार्डनला वगैरे खेळायला ये आवडत नाही. ते दोघं खेळत होते छान. खेळून झाल्यानंतर मस्त असं वॉक वगैरे केलं. आणि आमची गाडी असल्यामुळे ना संध्याकाळी प्रत्युषला खूप कमी वेळा आम्ही गार्डनला वगैरे असं घेऊन जातो. त्याच्यामुळे आता सकाळीच जे आहे ते त्याला गार्डनला घेऊन गेलो. खूप खेळले मुलं, खूप दमले हे दोघंसुद्धा. त्याच्यानंतर घरी आले, घरातली सगळी कामं जी आहेत छोटी मोठी आवरून घेतली. आणि आज संडे असल्यामुळं थोडंसं रिलॅक्स होतं. आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले. आणि त्याच्यानंतर ना एकच दिवस असा असतो आठवड्यातून जेव्हा मला असा गरम गरम आयता आणि स्पेशलवाला एकदम छान चहा मिळतो. आणि याची मी आठवडाभर जे आहे ती वाट बघत असते. यांच्या हातचा असा मस्त एकदम छान अद्रक टाकून केलेला चहा, म्हणजे काय सांगू, इतकं भारी वाटतं ना, खूप फ्रेशच वाटतं हा चहा पिला की. आणि त्याच्यानंतर माझ्या कामांना लागला आणि तोपर्यंत तिथं बाप लेकाचं जे आहे असं लुडो खेळणं चालू होतं. आता प्रत्युषला बरं नाही आहे ना, म्हणून त्याचे पप्पा त्याला असं एंटरटेन करतात आणि ते करता करताच त्यांनी त्याला औषधंसुद्धा पाजली इतक्या छान <laughs> पद्धतीने आरामात एकदम. आणि त्याच्यानंतर नेहमीचंच संडेचं ठरलेलं काम आहे, पाणीपुरीच्या गाडीवरचं जे काही हवं नको सामान संपलेलं असेल ते घेऊन यायचं. म्हणजे पार्सलचं सामान असेल, पुऱ्या असतील किंवा अजून जे काही सामान संपलेलं असेल ते संडेलाच आम्ही परत रिस्टॉक जे आहे ते करतो. तर येता येताच मम्मीकडे पण आले होते, कारण आता थंडी खूप जास्त आहे, सगळेच आजारी पडत आहेत, म्हणजे सर्दी, ताप, खोकला, व्हायरल सगळ्यांना चालू आहे. तसंच मम्मीची पण तब्येत जरा बिघडलेली म्हणून तिला भेटायला आले होते. तर इथं आल्यावर ना तिच्यासाठी मस्त असा अद्रक टाकून चहा बनवला. आणि मी कितीही ठरवलं ना चहा प्यायचा नाही, तर ही सवय माझी कधी सुटेल माहिती नाही, म्हणजे खूप मी ठरवते. तर असं चला आता चहा ठेवला आहे तोपर्यंत तुमच्याला हे घड्याळ दाखवते माझं छान मम्मीने आजच मला दिलं आहे. खूपच छान घड्याळ आहे टायटन रागाचं. आता हे कसं वाटतं मला कॉमेंट करून नक्की कळवा. चला घड्याळ दाखवेपर्यंत चहासुद्धा जो आहे तो झालेला होता.
चला चहासुद्धा जो आहे तो आपला झालेला आहे. सगळ्यांना मस्त जो आहे चहा.
आणि मस्त चहा देते. आणि मी किती ठरवलं ना चहा सोडायचा अजिबात होत नाही, म्हणजे का असं होतं आहे मला काहीच कळत नाही. मी रोज ठरवते की आज एकच टाईम चहा पिल आणि म्हणजे हळूहळू जे आहे ते एक टाईम पण बंद करेल. पण जेव्हा मी असं ठरवते ना तेव्हाच माझा दोन ते तीन वेळा चहा जो आहे हमखास होतो. तुमच्या बाबतीत पण असं होतं का? कमेंट करून नक्की कळवा मला. म्हणजे चहा का सुटत नाही असा खूप मोठा प्रश्न आहे. पण मी खूप जास्त जे आहे डेस्परेटली एकदम ट्राय करते चहा सोडण्यासाठी. तर बघूया, let's try आता काय होतं, चहा सुटतोय की नाही. सगळ्यांना चहा जो आहे तो दिला. इथं त्यांनी बाबांना पण हे लुडोचं जे आहे तो शिकवत होता आणि ते सगळेजण हॉलमध्ये बसून लुडो खेळत होते. तोपर्यंत मी इथं मस्त रिलॅक्समध्ये गॅलरीमध्ये थांबून जे आहे चहा पित होते, कारण खूप वेळा जे आहे आपल्याला असा निवांत शांत चहा प्यायला वेळ मिळतो. म्हणजे मला तर आठवतच नाही मी घरी कधी अशी शांत बसून उभी राहून कधी चहा पिलाय, कारण एक घोट चहा घ्यायचा आणि अजून काहीतरी काम करायचं, एक घोट चहा प्यायचा अजून काहीतरी. आणि माझा तर चहा ना बऱ्याचदा थंडच होऊन जातो, माझं काही ना काही काम चालू असतं आणि त्या सगळ्यात चहा म्हणजे कधी थंड होतो हेच कळत नाही आणि परत कोण गरम करत बसणार आहे, त्याच्यामुळे तो परत थंड चहा माझ्या नशिबात असतो रोज. तर तुमचं पण असंच होत असेल I am sure नक्कीच. तर चला, मम्मीची एक साडी जी आहे ती हवी होती मला, चहा वगैरे मस्त छान घेतला. त्याच्यानंतर मम्मीची ही साडी हवी होती, तर ही साडी का हवी आहे तुम्हाला नेक्स्ट येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेलच. आता हिला मला लॉन्ड्रीला टाकायची आहे म्हणून घेऊन आले. आणि आता हे रोजचंच काम, घरी आल्यानंतर ना संडे असो किंवा काहीही असो मला हे काम करावंच लागतं. पाणीपुरीच्या गाडीची जी आहे ती तयारी करायला घेतली, चार साडेचार वाजले ऑलमोस्ट, त्याच्यामुळे तर चला असा होता आजचा मिनी ब्लॉग. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढे खूप छान छान व्हिडिओज जे आहेत येणार आहेत. आणि ती साडी मी काय घेते तुम्हाला कळलं असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.